नमस्कार, माझे नाव ज्योत्स्ना दीपक हरड.
नमस्कार, मी दीपक भगवान हरड, राहणार गारगाव, तालुका वाडा, जिल्हा पालघर. संकेतचं पहिली ते सहावीचं शिक्षण जिल्हा परिषद मराठी शाळा गारगाव येथे झालं. सहावी ते बारावीपर्यंतचे शिक्षण स्वामी विवेकानंद विद्या मंदिर वाडा ज्युनियर कॉलेज वाडा येथे झाले. तो लहानपणापासूनच हुशार होता, परंतु त्याची आई लहान त्याच्या लहानपणापासूनच आजारी असायची आणि तेव्हापासून आमचं स्वप्न होतं की आपल्या मुलांनी डॉक्टर व्हावं. पण घरची परिस्थिती खूप हलाखीची आणि या हलाखीच्या परिस्थितीवर मात करून त्याला आम्ही बारावीपर्यंत शिकवलं. दहावी व बारावीपर्यंत चांगले गुण मिळाले, परंतु परिस्थिती हलाखीची असल्यामुळे त्याला पुढचं म्हणजे मोबाईलसुद्धा त्याला आम्ही घेऊन देऊ शकलो नाही आणि नीटची परीक्षा म्हणजे काय ही सुद्धा आम्हाला माहिती नव्हती. आणि अशा परिस्थितीत कोरोना आला आणि त्या कोरोनाच्या ह्याच्यात आम त्याला काही म्हणजे जास्त अभ्यास करता आला नाही आणि त्याला नीटच्या परीक्षेत नीटची परीक्षा तो पास झाला. आणि आमचं स्वप्न होतं की त्यांनी डॉक्टर व्हावं आणि ती स्वप्न जवळजवळ साकार होण्याची वेळ आली होती, परंतु आ आमची परिस्थिती हलाखीची असल्यामुळं शिक्षण घ्याय म्हणजे उच्च शिक्षण घ्यायचं कसं, तर राऊंड त्याचा महाराष्ट्रामध्ये राऊंडमधून नंबर लागला नाही आणि मग आम्ही महा मध्य प्रदेशमध्ये ट्राय केली तर त्याचा राऊंडमध्ये नंबर लागला, पण तिथली फी भरपूर होती.
नमस्कार, माझे नाव संकेत दीपक हरड, राहणार गारगाव, तालुका वाडा, जिल्हा पालघर. आम्ही बँकेत शैक्षणिक लोनसाठी गेलो, पण काही कारणास्तव लोन आस अजून पास झाला नाही. विचारणा केली असून खूप वेळ लागेल असे सांगण्यात आले.
मोलमजुरी करून जे जमवलेले पैसे आणि दागदागिना विकून जे जमवलेले पैसे असे करून आमच्याकडं साडेतीन लाख रुपये जमा झाले, पण तिथली फी जवळजवळ पाच लाख रुपये होती आणि पुढचे पैसे जमा कसे करायचे, तर असा विचार करता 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 सांबरे साहेबांचं जिजाऊ शैक्षणिक संस्थेचं नाव समोर आलं आणि त्याच वेळेस की जर आपण जिजाऊ संस्थेकडे कडे जर गेलो तर आपल्याला खरोखरच काहीतरी मदत होईल ह्या उद्देशाने आम्ही जिजाऊ संस्थेकडं सांबरे साहेबांकडे गेलो. सांबरे साहेबांनी आम्हाला जास्त काही न विचारता आम्ही खरोखरच आमची हलाखीची परिस्थिती खरी परिस्थिती त्यांच्यासमोर मांडली. त्यांनी जास्त काही याच्यावर विचार केला नाही आणि त्याच्या पाठीवर हात ठेवला आणि हात ठेवल्या क्षणात माझं हृदय भरून आलं आणि त्याच वेळा मला समजलं की आपल्याला कोणतरी देव माणूस भेटलेला आहे. आणि सा सांबरे साहेबांनी त्या मुलाच्या पाठीवर जेव्हा हात ठेवला तेव्हाच त्याला सांगितलं की हे आईवडिलांचं स्वप्न आहे, हे तुला पूर्ण करायचे. सांबरे साहेबांनी आम्हाला विचारून घेतलं की किती पैसे कमी आहेत. त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला एक लाख चाळीस हजाराची गरज आहे. विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं ठीक आहे, मी तुम्हाला मदत करतो आहे. आणि स सरांनी कोणताच न विचार न करता आम्हाला एक लाख चाळीस हजाराची मदत केली. आणि त्यावेळेस सरांनी आम्हाला संकेतच्या पाठीवर हात ठेवून सांगितले की बाळा, यानंतर जर तुला काही शैक्षणिक गरज जर लागली तर तू न संकोच करता माझ्याकडे केव्हाही ये, शैक्षणिकसाठी तुला लागेल ती मदत करायला मी तयार आहे. आणि खरोखर त्या देव माणसाचे मानावे तेवढे उपकार कमी आहेत. धन्यवाद जिजाऊ सामाजिक संस्था व निलेश सांबरे सरांना धन्यवाद.
या महान कार्यासाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे व निलेशजी भगवान सांबरे साहेबांचे मनापासून आभार मानतो.